हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा हा problem आहे एका पासष्ट वर्षाचे बाईंचा. त्या काय म्हणतात, मला हल्ली रात्रभर झोप लागत नाही, अस्वस्थ वाटते, असं काहीतरी काळजी वाटते, आतंक वाटतो, मग रात्रभर झोप लागत नाही, मग सकाळी कधीतरी झोप लागतीये, असं खूप असं घाबरल्यागत वाटते, भीती वाटते, काय करायचं? हा त्यांचाच problem नसेल, हा कितीतरी लोकांचा problem असू शकतो. ह्याला मेन कारण म्हणजे एस्पेशली सिनियर सिटीजन्स स्वतःला बाकीच्यांपेक्षा थोडंसं लांब ठेवतात. आपण आपले रूममध्ये आलं, बाकीच्यांच्याशी मिसळायचं नाही, हे नाही, हे एक कारण असू शकते. आणि ह्या बाईंचं मेन कारण म्हणजे त्यांना रात्री झोप लागत नाही, मग नॅचरली दिवसा झोप लागते, मग दिवस सगळा उलटापालटा होऊन जातो. मग हे सगळे प्रॉब्लेम्स अवॉइड करण्यासाठी आपण सिनियर सिटीजन्सांनी काय करावं ह्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. पहिलं म्हणजे नो डाऊट आज आपल्याला नोकरीला जायचं नाही, काही तसं काम नाही, तरी आपण आपलं रोजचं टाइमटेबल व्यवस्थित ठेवून घ्यायचं. म्हणजे ठराविक वेळेला उठायचं, काही आपली कामं आहेत ती व्यवस्थित करायची, त्याच्याशिवाय आपल्याला जे जमते तर घरचे लोकांना पण मदत करायची, असं टाइमटेबल व्यवस्थित ठेवायचं. असं नाही मला ऑफिसला जायचं नाही, कुठेही जायचं नाही, मग काही कधी उठलं तरी चालते, कधी झोपलं तरी चालते, कधी आंघोळ केली तरी चालते, नाही, असं नाही चालणार. व्यवस्थितपणे टाईम टू टाईम त्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. उठायची वेळ ठरलेली असायला पाहिजे. उठल्यावर तुमचा व्यायाम म्हणा, मेडिटेशन म्हणा, काय करायचं, योगासनं म्हणा, सूर्यनमस्कार, सगळं ठरलेलेप्रमाणे टाइमटेबलप्रमाणे व्हायला पाहिजे.
अहो, असं तुम्ही कसा विचार करता? आता बाकी प्राणी पक्षी आहेत, त्यांना काही आपल्यासारखं ऑफिस नाही, हे नाही, तरी ते त्यांचे आयुष्यातला दिनक्रम बदलतात का? बघा, सकाळी पक्षी सगळे जायला लागतात, संध्याकाळी आपले घरटेकडे यायला लागतात. इन the same way आपल्याला पण आपलं एक बॉडी क्लॉक असते. तर बॉडी क्लॉक काही इकडे तिकडे झालं की त्रास व्हायची शक्यता आहे. त्यामुळे व्यवस्थित करायचं, रात्रीचं व्यवस्थित साऊंड स्लीप घ्यायची, आपली दिनचर्या व्यवस्थित ठेवायची. हे झालं पहिली गोष्ट. दुसरं म्हटलं, तुम्हाला शारीरिक जास्त कष्ट होत नसतील, पण जे तुम्हाला काही होते तर आपण मदत करू शकतो. आता मी पण बघते की कितीतरी लोक रिटायर्ड माणसं शाळेला मुलांना सोडायला जातात, आणतात, भाजी आणतात, दूध आणतात, घरात असणाऱ्या बायका भाजी निवडून देणं करतात. हे सगळं करायला पाहिजे. नाही ते माझं काय झालं आता, आता तुमचं तुम्ही करा असं म्हणून काही लोक स्वतःला स्वतःचे रूममध्ये कोंडून घेतात. हे योग्य नाही. मग तुम्हाला तणाव जाणवतो, तुम्हाला अँझायटी वाटते, तुम्हाला एकटं एकटं वाटते. आणि एक आपण एक्सेप्ट करायला पाहिजे, आता आपण पूर्वीसारखे ॲक्टिव्ह नाही आहेत. त्यामुळे घरात कोणी आलं तरी प्रत्येक वेळेला आपल्याशी बोलूनच जाईल असं नाही. शेवटी त्यांचं काम असते, आपले मुलाशी असेल, सुनेशी असेल, नातवंडांशी असेल, ते आपले कामाचं बोलतात आणि जातात. ते गडबडीत असतात. दरवेळेला येऊन त्यांना तुमच्याशी बोलून गप्पा मारून जायला पाहिजे असं शक्य नाही आहे. आणि हे सगळे ओव्हरकम करायला मी तुम्हाला एक अगदी सोपं सूत्र सांगते. स्वतःला कशात तरी गुंतवून घ्या. काही करा, स्वतःला कम्प्लिटली एक हॉबी म्हणा, स्वतःला गुंतवून घ्या. स्वतःला गुंतवून घेतलं की काय होते, तुम्ही पण बिझी राहता, मग तुम्हाला इकडे तिकडे बघायला, हा नाही बोलला माझ्याशी, तो नाही बोलला, नाही वेळच मिळत नाही विचार करायला सुद्धा. आणि तुमचं तुम्ही बिझी असल्यामुळे तुम्हाला तुमचे ग्रुप एक निर्माण होतो. सिनियर सिटीजन्स असतील किंवा तुम्ही जे वे गोष्टीत मन गुंतवले, सपोज तुम्ही योगा क्लासेस घेता, मग काय होते, तुम्ही ते योगा करणाऱ्यांशी तर तुमचा संपर्क येतो, त्याच्याशिवाय बाकी योगा क्लासेसवाले हे ते तुमचे आपोआप तुमचं संपर्क वाढते. त्यामुळे स्वतःला बिझी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. असं नाही तुम्हाला पैसा पाहिजे म्हणून, पैसा नसला तरी आपला वेळ व्यवस्थित जाणं हे महत्त्वाचं आहे. नाही ते तुम्ही म्हणाल काय हो आयुष्यभर केला की भरपूर मिळवला, आता काही मला पैसा नको, काही नको, मला काही गरज नाही. नको, पैसा नको असेल तुम्हाला, हरकत नाही, पैसेसाठी नाही, पण बिझी राहायला पाहिजे ना. आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं आहे ना, मग आपल्याला ॲक्टिव्ह राहणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे काहीही तुमचे आवडीचं निवडा आणि ते बिझी राहावा. ह्याचे शिवाय नवीन काहीतरी शिकत जावा. नवीन लँग्वेज असेल, टेक्नॉलॉजी असेल, काही तुमच्या आवडीच्या गोष्टी. असं म्हणू नका आता काही माझं वय आहे का, अं अहो शिकायला वय असं कधीच नसते, तुम्हाला कधी मनात येते तेव्हा वय आहे का. त्यामुळे तुमचे आवडीचं संगीत असेल, काही तुम्हाला तुमचे पूर्वीच्या आयुष्यात शिकता आलं नसेल, वेळ मिळाला नसेल, तुम्हाला नोकरी, संसार हे करण्यात सवड झाली नसेल, आत्ता वेळ मिळालेला आहे म्हणा. आणि हल्ली तरी आपण घरात बसून ऑनलाईन काहीही शिकू शकतो. त्यामुळे नवीन काहीतरी शिकत राहावा, काही असू देत. अहो टेक्नॉलॉजीमध्ये तरी कितीतरी आहे, हवं ते मदत घ्या, आपले मुलांची, नातवंडांची मदत घ्या, नवीन काहीतरी शिकत जावा. आणि स्वतः बिझी राहिलं का नाही आपण बघा किती आनंदी राहतो. नाही ते काय होते, प्रत्येक गोष्ट आपण बडबडत बसलो, माझ्याशी कोणी बोलत नाही, मी कोणालाही नको आहे, अमुक आहे, काही फायदा नाही, कोणालाही देणं घेणं नाही. स्वतःचं आयुष्य स्वतःचे हातात आहे. स्वतः कसं आनंदी राहायचं हे स्वतःचे हातात आहे.
त्याच्यासाठी आपल्याला स्वतःलाच प्रयत्न करायला पाहिजे, मेहनत घ्यायला पाहिजे. मेहनत म्हणजे कसं, बिझी राहणं. आणि हल्ली तरी आपण किती सुखी आहोत. अहो, आपले पूर्वजांना एवढ्या सुखसोयी नव्हत्या, त्या सगळ्या देवांना आपल्याला दिलेल्या आहेत. मग आपल्याला आनंदात राहायला, काही कंप्लेंट न करता राहायला काही अवघड आहे का? कितीतरी गोष्टी आपल्याला किती इझिली मिळालेल्या आहोत, किती सुखी आहोत आपण. ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आपल्याला? त्यामुळे आपण बिझी राहिलो का नाही, आपल्याला नको ते विचार डोक्यात येत नाहीत. आपले शत्रू हे लेट age मध्ये विचार आहेत. आपल्यालाच वाटत असते, पूर्वी माझ्याशी सगळे बोलत होते, विचारत होते, मी लोकांची एवढी मदत केली, आज मला कोणी, आपले विचार आपल्याला खात बसतात. त्यामुळे हे विचारांना तिलांजली द्यायची. आज काय आहे, आजचे मोमेंटमध्ये जगायला शिकायचं. एवढं झालं का नाही बघा, काहीही प्रॉब्लेम्स नाही. जग सुंदर आहे. Have a good day.